आज कुठला दिवस आहे? तर जागतिक मानवाधिकार दिवस, इंटरनॅशनल ह्युमन राईट्स डे. म्हटलं जातं की बांगलादेशमध्ये प्रकार घडतोय आणि जगाचा काय संबंध त्याच्यासोबत, तो विषय जागतिक असू शकतो का? तर आपल्याला समजून घ्यावं लागेल, आज जे बांगलादेशमध्ये घडतंय ते बांगलादेश पुरतं मर्यादित आहे का? थोड्याच कालावधीचा विचार करू आपण तर हेच श्रीलंकेमध्ये घडलं, हेच अफगाणिस्तानमध्ये घडलं, हेच पाकिस्तानमध्ये घडलं, बरोबर ना? आणि तिकडे पीडित कोण होतं? आपला हिंदू बांधव. म्हणजे ठरवून आपल्या लोकांना टार्गेट केलं जातंय, ठरवून आपल्या बांधवांची विटंबना केली जाते, ठरवून आपल्या देवी देवतांना गलिच्छ असं वर्तन दिलं जातंय, त्यांना तोडलं जातंय आणि त्यांच्या विरुद्ध आपल्याच बांधवांना उभं केलं जातंय. मग आजचं जे इंटरनॅशनल ह्युमन राईट ऑर्गनायझेशन आहे त्याचं इकडे लक्ष आहे का?
बिलकुल नाही.
ते कुठे लक्ष देतात? तर आपल्या हिंदू देवता देवतांची विटंबना कसा करता येईल, आपली संस्कृती कशी वाईट आहे, आपण दिवाळीमध्ये फटाके फोडतो, आपण होळीमध्ये पाणी वाया घालतो, या विषयावरती लक्ष देत आहे. पण आपला बांधव बांगलादेशमध्ये क्रूर लोक त्यांना मारतायत, जिहादी कट्टर आक्रांता लोक त्यांचं पीडा करतायत, तिकडे त्यांचं लक्ष आहे का? नाही. त्यांना सेव्ह गाझा, आपल्याला माहिती आहे मागे जे प्रकरण झालं तर गाझा पट्टीमध्ये कोण पीडित आहे? आपल्या सगळ्यांना माहित आहे की इस्रायल आणि गाझा हे सगळं जे प्रकरण चालू आहे तिकडे पीडित कोण आहेत? इस्रायल, जे तिकडचे स्थानिक लोक आहेत आणि त्यांच्यावरती अत्याचार कोण करताय तर गाझा पट्टीतले हमास जे आपण म्हणतो ते त्यांच्यावरती आक्रमण करतायत. पण मानवाधिकार कोणासमोर उभा आहे तर गाझा. इस्रायल बरोबर उभा आहे का? नाही. तर बोलण्याचा उद्देश मानवाधिकारचं लक्ष कुठे आहे? आज समाजामध्ये कलाकार आहेत, हिरो लोक आहेत, ते कोणाच्या साईडने उभे आहेत? त्यांना कोण दिसतंय? हिंदू दिसतंय का कधी? कधी मीडियामध्ये तुम्ही एखाद्या ऍक्टरला पाहिलं का? आपल्या सोबत हिंदू समाज सोडून जे म्हणतात की नाही देश समाज आमच्यासाठी महत्वाचा आहे पण आम्ही हिंदू नाही आहेत, उभे आपल्या बरोबर कोण आज उभे आहेत? आपला हिंदू समाज. बोलण्याचा उद्देश, आता आपण काही घोषणा दिल्यात, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. हा विषय फक्त मतदानापूर्वी मर्यादित आहे का? आज जीवन मरणाचा प्रश्न आहे.
बटेंगे तो कटेंगे. आज हीच परिस्थितीत आपल्या लक्षात येत आहे, बांगलादेश, पाकिस्तान, आपला हिंदू बांधव तिथे चौतीस टक्के होता, पस्तीस टक्के होता, आज किती आहे? आठ टक्के आहे आज. आणि आठ टक्क्यामध्ये आता किती उरतील याची शंका आहे. आणि मानून घ्या, बोलायला कठीण जाते मला की आज आपल्या हिंदू बांधवांवरती जे अत्याचार होत आहेत, त्यांची विटंबना होत आहे, त्यांना पकडून मारलं जात आहे, त्यांच्या समोर आई बहिणीची अब्रू लुटली जाते. आपण विचार करा की आपल्या बरोबर या गोष्टी जर घडल्या, ईश्वरचरणी प्रार्थना आहे असं कधी घडू नये, पण तो विचार करूनच आपल्या अंगावरती शहारे उभे राहतील की ते कुठल्या परिस्थितीमधून जात आहे. तिकडे लोकशाही नाही का, तिकडे सरकार नाही का? पण तिकडे आपला हिंदू बांधव हा अल्पसंख्याक आहे, तो विभागला गेलाय, तो बाटला गेलाय, आठ टक्के राहिलाय. उद्या जाऊन आठ टक्के आपल्या भारताकडे येतील, त्यांना कुठेतरी आशा आहे की भारत त्यांना सामावून घेईल. पण जे बांगलादेशमध्ये घडतंय, अशा मानसिकतेचे जिहादी, अशा मानसिकतेचे कट्टर, असे आक्रांते आपल्या आजूबाजूला नाही आहेत का? आपल्या देशात नाही आहेत का? त्यांची काय गॅरंटी घेऊ शकतो? आणि जर त्यांनी आपल्यावरती परिस्थिती आली, आपल्याला दुसरा देश आहे का? आपल्या भारताला भारत हिंदू देश सोडून दुसरा पर्याय आहे का? तर आपण विचार करायला पाहिजे की या विषयाचं गांभीर्य काय आहे. आणि आपण तर उपस्थित आहे, पण अजून खूप असा समाज आहे की तो या विषयाला म्हणतो, अरे बांगलादेशमध्ये होतंय, माझं काय, भारताच्या बंगालमध्ये होतंय, महाराष्ट्रात नाही. पण ती विषय आपल्याकडे यायला वेळ लागेल का?
नाही नाही.
आणि आपण तेवढे तयार आहेत का ते विषय सांभाळायला? तर ईश्वरचरणी प्रार्थना आहे की ही परिस्थिती येऊ नये, पण भविष्यात जर आली तर आपली तयारी पाहिजे. आणि आपल्या तयारीसाठी एकच आहे की एक है तो सेफ आहे. त्याच्यामुळे हे जे आपण आज जमले ते ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल तिकडे न बोलवता आपण एकत्र यायला पाहिजे. याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, आपल्या देशाशिवाय आपल्याला पर्याय नाही. त्याच्यामुळे पुन्हा म्हणतोय की बटेंगे तो कटेंगे हे फक्त लोकसभा विधानसभा निवडणुकीपर्यंत मर्यादित नाहीये, पण हे आपल्या सगळ्यांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. आता आपण नाही एकत्र आले, आपण आपली एकता नाही दाखवली तर मला वाटत नाही आपल्या पुढच्या भविष्य काही चांगलं असेल, आपले मुलं बाळं काही चांगल्या वातावरणात जन्म घेतील किंवा त्यांचं भविष्य काय असेल याचे जबाबदार आज आपण उपस्थित आहेत तेच आहेत. आज जस्ट बोलता बोलता एक शासकीय अधिकारीशी बोलणं झालं. आपण म्हणतो शासकीय अधिकारी जो सगळ्या चांगल्या लोकांमध्ये राहतो, त्याचा चांगला संपर्क आहे, तो काय म्हणाला मला माहिती आहे, उच्च पदावरती आहे, त्याचा प्रभाव चांगल्या तालुक्यावरती आहे. तो काय म्हणतो, अरे ते हमासमध्ये झालं तेव्हा कोणीतरी मोर्चा काढला होता, आता बांगलादेशमध्ये काढलाय, तुम्ही काढलाय, तुमच्यात आणि त्यांच्यात फरक काय? एक हिंदू बांधव, एक शासकीय अधिकारी, प्रशासनाचा घटक, आणि तो काय म्हणतोय की हमाससाठी समर्थनासाठी काढलेली रॅली आणि आपल्या हिंदू बांधवांसाठी काढलेली रॅली याच्यामध्ये फरक नाही. तर तुम्ही समजा की आपला देश, आपला समाज किती घटक आहे जो अजून या विषयापासून दूर आहे, त्याला काही घेणं देणंच नाहीये. देशात काय चाललंय, समाजात काय चाललंय, हिंदू बांधव म्हणून एकत्र येणं का गरजेचं आहे? आणि तुम्ही माझ्या गोष्टीला सहमत असाल, आपण ज्या स्थानी राहतो, आजूबाजूचे सहकारी, आपले मित्र, आपण जिथे काम करतो तिकडे हाच अनुभव आहे. आपण किती पण करलं तरी आजूबाजूच्या लोकांशी चर्चेमध्ये आपल्याला लक्षात येतं, अरे माझं काय जातंय, बांगलादेशमध्ये होतंय, आपल्याकडे झालंय का, आपल्याकडे झालं तेव्हा विचार करू. तर अशा सगळ्या समाजाला एकत्र घेण्याची जबाबदारी आपली आहे, त्यांना जागृत करण्याची जबाबदारी आपली आहे. आणि आपण एकत्र राहिले तर भविष्यामध्ये काहीतरी आपण लढा देऊ शकू. आपण वाटले गेले तर त्यांची जी टॅग लाईन आहे, बटेंगे तो कटेंगे, हे काही दूर नाही. त्याच्यामुळे आपण जे आज एकत्रित आलेत, असेच ज्या ज्या ठिकाणी आपल्या देशाला, समाजाला आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी एकत्र यायला पाहिजे. आणि आपल्या जे शुभेच्छुक आहेत त्यांना एक विनंती करीतो, एकदम सिरियसली कळकळीची विनंती करीतो. काय होतं, जे काहीतरी प्रयत्न करतायत, मला माहित नाही त्यांचा रिझल्ट किती येईल. सगळ्या गोष्टी आपल्या हातात असतात का? नाही. पण आपण प्रयत्न करतो की नाही, ज्या विषयासाठी आवश्यक असतं तिकडे आपण स्टँड घेतो की नाही? घेतो. तर माझं असं म्हणणं आहे, आपण जर स्टँड घेऊ शकत नाही तर कमीत कमी सहकार्य करा. तुम्ही सहकार्य करू शकत नाही तर कमीत कमी त्याला विरोध तरी करू नका. आणि जर तुम्हाला ते पण जमत नसेल तर तुम्हाला विनंती आहे, आपल्याला सगळ्यांना अशा आपल्या बांधवांना विनंती करायची आहे की तुम्ही ज्या ठिकाणी तिकडे गप्प बसा. जे कोणी काम करतंय ॲटलिस्ट त्याला डिमोटिवेट करू नका आणि त्यांना जे काही सहकार्य करू शकेल ते तर करूच, पण मला जमत नाही तर मी त्याला जाणार नाही, ठीक आहे, मी त्याला विरोध करणार नाही, ठीक आहे, पण ॲटलिस्ट त्याला डिमोटिवेट करणार. आणि माझं एक जे नागरिकत्व आहे, माझं एक कर्तव्य आहे, ते पार पडत चालूया. एवढं बोलून मी थांबतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, एक है तो, एक है तो, बटेंगे तो.